बघितलं आज सगळीकडे तुम्ही महाराष्ट्रामध्ये बातम्या पाहिल्या असतील माझी आमदार आणि जे मूर्त आमदार आहे त्यांच्या परिवारांच्या पेन्शनमध्ये चाळीस हजार रुपयांनी वाढ करणारे विधायक विधानभवनामध्ये दोन मिनिटामध्ये पास झालं कोणी त्याच्यावर कुठली चर्चा केली नाही ते का होऊ नये का काय नाही कारण प्रत्येक आमदारला माहिती आहे तो विरोधी पक्षातला द्या सत्ताधारी असो त्यांना माहिती आहे उद्या मी माझी होणार आहे आणि माझ्या परिवाराला लाभ मिळाला पाहिजे आता ह्या पेन्शनला अर्थमंत्रालयाचा विरोध असताना सुद्धा ते विधायक कसं पास झालं आणि ह्या विधायकामुळे जवळजवळ तीस कोटी ती रुपयाचा भार शासकीय तिजोरीवर येणार आहे म्हणजे ज्या गोरगरीब जनतेने या आमदारांना यांच्या भल्यासाठी तिथं ब बसवलं आहे त्यांच्या भल्याचा निर्णय न घेता स्वतःच्या भल्याचा निर्णय घेत आहे आणि जो एखादा कर्मचारी सेवानिवृत्त होतो रिटायर होतो आणि तो जेव्हा मृत होतो तर त्याच्या कुटुंबाला पन्नास टक्केच पेन्शन दिली जाते परंतु यांनी जेवढी पेन्शन रि सेवानिवृत्त आमदाराला आहे तेवढीच पेन्शन त्या त्याच्या परिवाराला सुद्धा दिली जाईल त्या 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 असा जा एक त्याच्यामध्ये नियम टाकलेला आहे महाराष्ट्रातील जनतेला आणि ज्या आमदारांना त्यांनी पण छातीवर हात ठेवून सांगावं खरंच तुम्हाला पेन्शनची गरज आहे का ज्यावेळेस जो माणूस आमदार होतो म्हणजे सगळ्या लोकांनी वर्गण्या करून काही आमदार आम्ही निवडून देताना पाहिलेत त्यांच्या आधीच्या आर्थिक परिस्थिती पाच वर्षामध्ये कोट्याधीश होतो करोडपती होतो अब्जाधीश होत होतो त्याला खरंच पेन्शनची गरज आहे का मग त्याला पेन्शनची गरज नसताना त्याला भरमसाठ अशी पेन्शन देऊन तीस कोटी रुपयाचा आर्थिक बोजा शासनावर पडला आणि आता हे जे कर्मचारी दिसत आहे ना ये ये। चे हे खाजगी माध्यमिक शाळांमधील चतुर्थ श्रेणीचे हे कर्मचारी आहे दोन हजार वीसला शासनाने काय निर्णय घेतला म्हणजे शासकीय तिजोरीवर त्याचा भार येतो त्यामुळे त्यांनी निर्णय घेतला की यापुढे त्या पाचशेच्या आतमध्ये जर विद्यार्थी असेल त्यांना चार हजार रुपये पाचशेच्या वरती असेल असं प्रत्येक टप्प्याटप्प्याने त्यांनी अनुदान ठरवून दिलं अरे पण ह्या कर्मचाऱ्यांनी गेली दहा दहा पंधरा पंधरा वर्षे शे यांनी सेवा केली त्या संस्थेमध्ये शाळा सेवा केली का सेवा केली कारण उद्या मला कायमस्वरूपी केलं जाईल मला शासनाच्या अनुदानावर घेतलं जाईल या आशेपोटी त्यांनी काम केलं आहे आणि मग आता यांना डायरेक्ट बेगर केलं आहे तर त्याच्या विरोधामध्ये त्या जी आर रद्द करावा म्हणून आज पूर्ण महाराष्ट्रातील हजारो हे सिपाई जे आहेत खाजगी माध्यमिक शाळांचे हे आझाद मैदानावर दोन दिवसाचं लक्षवेधी आंदोलन करणार आहे शासनाचं लक्ष वेधायला तर आता आपण त्यांच्याशी बोलूया दादा तुमचं हे जे आंदोलन आहे आता तुम्ही उद्यापासून उद्या, उद्या आणि परवा दोन दिवस तिथं आझाद मैदानामध्ये आंदोलन आहे साहेब आम्ही गेल्या अनेक वर्षापासून संस्थेमध्ये म्हणजे विनानुदान संस्थेवर काम करत होतो परंतु शासनाने दोन हजार वीस साली जो शासन निर्णय काढला की चतुर्थ सैनिक जे कर्मचारी पद आहे हे लॅप्स करण्यासाठी शासनाने जो दोन हजार वीस साली जो निर्णय काढला त्या निर्णयामुळे आम्ही पूर्ण बेगार होऊन आज आमच्यावर अशी परिस्थिती झाली आमच्या दैनंदिन कर्जा पण आमच्या अतिशय अल्प आमच्या होत नाही त्या विरोधात आम्ही कधीतरी आम्ही संस्थेमार्फत कधीतरी सिनियरिटीनुसार मागे पण आता या, या शासनाच्या सेवेत जाऊ शकत नाही या निर्णयामुळे या निर्णयाच्या विरोधात आम्ही शासनाच्या विरोधात चोवीस आणि पंचवीस हे आंदोलन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे हा म्हणजे आता काय होणार आहे ते त्या जी आरमध्ये मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की बाह्य यंत्रणा ज्या आहेत कॉन्ट्रॅक्टदार ठेकेदाराकडनं ते भरणारे म्हणजे मला या माध्यमातून एक प्रश्न शासनाला विचारायचा आहे काय रे तुम्ही जो ठेकेदार देणार आहे ठेकेदाराला त्याचा फायदा आणि मग त्याच्यातून यांना पैसे अरे त्यापेक्षा तो डायरेक्ट तुम्ही यांना घ्या ना तुमच्याकडे आणि मग यांनी त्या आशेवरच काम केलं आहे ना तुम्हाला किती पगार होता जॉईन झाले तेव्हा अतिशय अल्प व्यक्तावर म्हणजे कोणी हजार रुपयापासून काम केलं कोणी पंधराशे रुपया तुम्ही किती दिवस झाले काम, काम करताय आम्ही गेल्या अठरा वर्षापासून संस्थेत विना तत्वावर काम करत आहोत विना अनुदानित तत्वावर अठरा वर्षे या माणसांनी असे शेकडो हजारो कर्मचारी आहे अशावर काम केलंय आणि आज त्यांना तुम्ही डायरेक्ट बेघर करून टाकलं हा अरे त्यांना तुम्ही कायमस्वरूपी करा आणि काय हो ज्यांना तिकडं काही गरज नाही तिकडं तुम्हाला आता हा तीस कोटी रुपये जो पेन्शनच्या माध्यमातून भार येणार आहे तिजोरीवर तो येणार नाही का मग फक्त तुम्हाला या गोरगरिबांचा पगार करायलाच फक्त तो भार येतोय का आणि हे पदं तुम्ही आता ठेकेदारातून भरणार म्हणजे तिथे ठेकेदार त्याच्यातही भ्रष्टाचार चालू द्या मग मग यांनी लोकांनी जगायचं का नाही म्हणजे सरकार नक्की कोणाच आहे फक्त ज्यांना निवडून दिलं आहे हे तुमच्या विकासासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिलं आहे का म्हणजे तुम्ही प्रत्येक प्रत्येक वेळेस तुमचंच भलं दोन लाख चौसष्ट हजार रुपये पगार आणि आता सेवानिवृत्त झाले का नव्वद हजार पन्नास हजार भेटतो आता आता चाळीस हजारांना वाढ केली हां मग तेव्हा नाही तिजोरीवर भारी आहेत का मग तुम्हाला फक्त गरीबाला अनुदान द्यायला अरे उलट का आमदारांना पेन्शनची खरंच गरज आहे का महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने येतात कमेंट करून सांगा खरंच या आमदारांना पेन्शनची गरज आहे का हां अरे जग जाहीर झालंय का प्रत्येक विकास कामामध्ये यांना पंधरा पंधरा टक्के परत यांनी जो बिल पास करतो जो एस्टिमेट बनवतो त्याला दहा टक्के त्या खालचा लोकल जो कर सरपंच उपसरपंच जे काय असतील कमिटी त्यांना वेगळं नगरसेवक यांना वेगळं प्रत्येक त्या कामामध्ये प्रत्येकाला तुम्ही टक्केवारी आहे हा टक्केवारीच्या नावाखाली इथं भ्रष्टाचार चालला आहे सगळीकडं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी अधिकारी आणि पुढारी मिळून निसत तिजोरी लुटायचं काय असं ठरलं आहे का सगळ्यांनी संगणमातांना त्याचं काही जनता मारू देऊ पाहिजे म्हणजे एकतर तिकडे जिल्हा परिषद शाळांची काय अवस्था केली तुम्ही हां गोर गरीबाच्या मुलांच्या शिक्षणाचा सत्यानाश केला म्हणजे गरिबाच्या घरात तुम्हाला कलेक्टर जन्माला येऊ द्यायचा नाही डॉक्टर जन्माला येऊ द्यायचा नाही म्हणजे फक्त कलेक्टर डॉक्टर इंजिनियर सगळे तुमच्या घरात म्हणजे या गरिबांना पुढे जायचंच नाही सांगा ना यांना सात आणि आठ हजारामध्ये हे काय कर दिलो अरे घराचं भाडं तिकडे चार आणि पाच हजार रुपये आणि त्याच्यामध्ये काय करणार अरे धुनं भांडं करणाऱ्या बायांना चौदा आणि पंधरा हजार पगार भेटतो यांना सातन सात हजारामध्ये तुम्ही पंधरा पंधरा वर्ष राबून घेतलं आणि आता त्यांना सांगता की ठेकेदारी ती पदे भरायची मग यांनी काय करायचं मी या ठिकाणी या माध्यमातून या सगळ्यांच्या वतीनं म्हणजे तुम्ही आता या आंदोलन कशासाठी त्या जी आर वर पुनर्विचार करून तो जी आर रद्द करावा आणि यांना सगळ्यांना कायमस्वरूपी सेवेमध्ये घ्यावा याच या मागणीसाठी तुम्ही तिथे बसणार ना आता मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांना आणि पूर्ण मंत्रिमंडळ वगैरे त्यांना सगळ्यांना मी विनंती करतो की तुम्ही ह्या चतुर्थ श्रेणी कामगारांच्या ह्या मागणीचा विचार करा नाही तर अन्यथा हे यांनी जर उद्या बघा ते रस्त्यावर आले आता माझ्याशी बोलताना मला सांगताना अक्षरशः त्यांना रडू येत होतं जर उद्या ह्या दुःखातून या नैराश्यतून जर कुणी काही बरं वाईट केलं याला जबाबदार कोण राहील हां याला शासन जबाबदार राहील तुम्ही जबाबदार राहाल याला म्हणून माझी विनंती आहे की यांचा ह्या जी आरचा विचार करा तो जी आर रद्द करा आणि यांना कायमस्वरूपी तुमच्या सेवेमध्ये सामावून घ्या म्हणजे तिजोरीचा भार येतो हे कारण सांगितलं आहे यांचा जो जी आर काढून ठेकेदारीमध्ये घेण्यासाठी मंत्रालयाने विरोध केला तुमच्या चाळीस हजार रुपये पेन्शनच्या वाढीला कुणीच विरोध करीत नाही अहो मी स्वतः अधिवेशनामध्ये आता चार दिवस होतो विरोधी पक्षाच्या आमदारांना भेटून पाहिलं सगळ्यांना भेटून पाहिलं का विधान विधानभवनामध्ये तुम्ही लक्षवेधीमध्ये हे प्रश्न मांडा ते प्रश्न मांडा कोणीच मांडायला तयार नाही म्हणजे जणू तुमच्या देशामध्ये सगळं हेच सुरू आहे अरे पण एक लक्षात ठेवा तुम्ही जनतेचे सेवक आहे हे सरकार जनतेच आहे आणि आता हे नागरिकांनी जागृत व्हायचंय नक्कीच हे सरकार हे मुख्यमंत्री साहेब मी तुम्हाला विनंती करतो यांचा हा जी आर रद्द करून यांना कायमस्वरूपी करा जय जवान जय जय जवान जय